नमस्कार मित्रांनो, मी शुभम माहुलकर शेतीची पाठशाळा यूट्यूब चॅनल्समध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे एका कांद्याच्या पिकामध्ये. सध्याची परिस्थिती जर पाहता जवळपास पंधरा डिसेंबर ते जवळ दहा जानेवारीपर्यंत आपल्या कांद्या पिकाची लागवड आपण करत असतो. कांद्या पिकामध्ये जास्त उत्पन्नासाठी आवश्यक असते ते व्यवस्थापन. व्यवस्थापनामध्ये जर आपण पाहिलं ना तर तणाचं व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं ठरते, कारण की या दिवसामध्ये जे आपण लागवडीचे जे दिवस असतात त्याच्यात तणावर नियंत्रण जर केलं तर समोर येणाऱ्या उत्पन्नात त्याचा खूप फरक पडतो. जवळपास कांद्या पिकामध्ये तीन ते चार प्रकारचे तण आपल्याला उगवलेले दिसतात. पहिलं असते लवाळा, दुसरं असते गवत, तिसरं असते गांजरी गवत. या तीन चार प्रकारच्या तणांचा कांद्या पिकामध्ये खूप मोठ्या खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला परिणाम होताना दिसतं. तर यासाठी याचे नियोजन करण्यासाठी आपण जवळपास दोन प्रकारे तणनाशक आपण वापरतो. पहिलं असते प्री इमर्जन्स आणि दुसरं असते पोस्ट इमर्जन्स. तर प्री इमर्जन्स तणनाशक आपल्याला माहीतच असेल की लागवडीच्या नंतर आणि बहात्तर तासाच्या आत जो आपण औषध फवारतो त्याला आपण प्री इमर्जन्स तणनाशक असे म्हणतात. तर सर्वात प्रचलित प्री इमर्जन्स तणनाशकामध्ये पाहिलं ना तर पहिलं आहे डाव कंपनीचं गोल. त्यामध्ये घटक जर पाहिलं तर ऑक्झिफ्लोरोफिन नावाचा घटक तेवीस पॉईंट पाच ई सी फॉर्म्समध्ये तिथे उपलब्ध होताना आपल्याला दिसते. त्याची जर मात्रा जर पाहिलं ना तर प्रति पंधरा लिटर प्रतिपंपाला पंधरा एम एल याद्वारे आपण त्याची फवारणी करतो. दुसरं आहे धनुकाचं ऑक्सिकिल, त्यामध्ये पण ऑक्सिफ्लोरोफिन नावाचाच घटक आहे. तिसरं आहे ॲग्री ॲग्रीस्टारचं ऑक्झिबिया. या वेगवेगळ्या नावाचे जे तणनाशक आहे ते प्री इमर्जन्स तणनाशक म्हणजेच लागवडीच्या नंतर आणि बहात्तर तासाच्या आत हे आपण फवारणी करतो. यापैकी एक आपल्याला फवारणी करायची असते. त्यामध्ये काय होते की सर्वात जास्त आपल्याला जो गांजर गवत याचा जो प्रादुर्भाव आपल्याला दिसतो त्याच्यावर नियंत्रण होण्यास सुरुवात होते आणि जेमतेम प्री इमर्जन्स तणनाशकामुळे जो नंतर निघणारे जे तण आहे त्याच्यात सत्तर ते ऐंशी पर्सेंट आपल्याला जे तण रोखण्यास मदत होते. दुसरं जर तणनाशक जर पाहिलं ना तर आपण पाहतो की पोस्ट इमर्जन्स तणनाशक. सध्याच्या परिस्थितीमध्ये जे तण आहे हे तण आपल्याला थांबवण्यासाठी, कंट्रोल करण्यासाठी जे आपण तणनाशक वापरतो त्याला पोस्ट इमर्जन्स तणनाशक असे म्हणतात. पोस्ट इमर्जन्स तणनाशकामध्ये जर पाहिलं ना तर जवळपास या दिवसामध्ये म्हणजेच काय की अठरा ते एकवीस दिवसाच्या दरम्यान जे तण निघालेले असते ते दोन ते तीन पानावर असते आणि याच वेळेस आपल्याला तणनाशकाची फवारणी करणं गरजेचं असते. त्यात पहिलं तणनाशक म्हणजेच डाऊ कंपनीचं गॅलंट प्लस डाऊ कंपनीचं गोल. आता हे दोन्ही तणनाशक आपल्याला सोबत वापरायचे असते. डाऊ कंपनीचं गोल जर पाहाल डाऊ कंपनीचं जर गोल पाहिलं तर त्याची मात्रा आहे पंधरा एम एल प्रति पंधरा लिटर पंप आणि प्लस गॅलंटची जर मात्रा जर पाहिलं ना तर तीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपमध्ये आपण त्याची फवारणी करतो. हे दोन्ही तणनाशक आपल्याला एकत्रित वापरायचे असतात.
किंवा त्याच्या दुसरं जर पाहिलं ना तर धनुका कंपनीचं टर्गा सुपर प्लस डाऊ कंपनीचं गोल. टर्गा सुपरची जर मात्रा जर पाहिलं ना तर वीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी प्लस त्याच्यासोबत डाऊ कंपनीचं जे गोल आहे तर त्याची मात्रा पंधरा एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी ही सोबत आपल्याला वापरायची आहे. तिसरं जर तणनाशक पाहिलं ना तर धनुका कंपनीचं वन के, यामध्ये दोन्ही प्रकारचे घटक आपल्याला दिसतात. ऑझिलोफॉप इथाईल चाली चार पर्सेंट प्लस ऑक्झिफ्लोरोपिन आठ पर्सेंट यामध्ये याचा घ यामध्ये हे घटक आहेत. आता हे दोन्ही प्रकारचे काम करत असल्यामुळे दोन वेगवेगळे तणनाशक मारण्याची यामध्ये गरज नाही आणि हे नवीन तणनाशक आहे त्यामुळे कसं आहे की याचे रिझल्ट पण चांगले आहेत. याचा आपण मागच्या वर्षी पण रिझल्ट पाहिला, यावर्षी पण काही शेतकऱ्यांनी वापरले तर त्याचा रिझल्ट पण चांगला येत आहे. त्याची जर मात्रा जर पाहिलं ना तर चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी आपण त्याची त्याला वापरतो. चौथं तणनाशक पाहिलं ना तर अदामा कंपनीचं डिकेल, डिकेलचीही मात्रा तेवढीच आहे, चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी आपण वापरतो. याच्यातही तेच घटक आहे. दोन्हीही वेगवेगळ्या तणनाशकाचे घटक आपल्याला या दोन वेगवेगळ्या तणनाशकामध्ये पाहायला मिळते. या तणनाशकाचा आपण यापैकी एका तणनाशकाचा जर आपण वापर केला ना तर याचा निश्चितच फायदा आपल्या कांद्या पिकातील वाढीसाठी होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे तणनाशक जेव्हा आपण वापरतो तेव्हा काही काळजी घेणंही खूप गरजेचं असते. जेव्हा आपण फवारणी करतो ना या तणनाशकाची तेव्हा आपल्या जमिनीमध्ये ओलावा असणं खूप गरजेचं असते. ओलावा असलं तर याचे रिझल्ट पण चांगले येतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट असते की पाण्याची मात्रा, जवळपास फवारणीसाठी एकशे वीस ते एकशे चाळीस लिटर एकशे चाळीस लिटर प्रति एकर या दरानेच आपल्या फवारणीची मात्रा घ्यायची आहे. कमी जर घेतली ना तर शक्यतो जसा पाहिजे तसा रिझल्ट आपल्याला येत नाही आणि परिणामी नंतर आपल्याला आपल्या पिकामध्ये तण वर येताना दिसते. तिसरं जर पाहिलं ना तर की फवारणी जेव्हा आपण करतो तेव्हा ते सकाळच्या वेळेसच व्हायला पाहिजे. सकाळच्या वेळेची फवारणी हे चांगल्या प्रकारे होते, त्यामुळे कसं आहे की आपल्याला रिझल्ट पण चांगले येतात. आणि अशी जर आपण फवारणी केली, वेळेवर काळजी घेतली तर आपल्या निश्चितच कांद्या पिकामध्ये आपण तणावर नियंत्रण करू शकू आणि दुसरी गोष्ट त्या पिकाच्या उत्पन्नातही चांगल्या प्रकारे वाढ होताना आपल्याला दिसते. निश्चितच हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले कांदा उत्पादक शेतकरी जो मित्र असेल त्याला शेअर करा.